C E T परीक्षांचे वेळापत्रक जाहीर. एकोणीस मार्च ते तीन मे या वेळेत होणार सर्व परीक्षा. संपूर्ण वेळापत्रक पहा. राज्यभरात एकूण तेरा लाख त्रेचाळीस हजार चारशे तेरा विद्यार्थ्यांसाठी अशा सी ई टी परीक्षा सुरू होत आहे. ही सी ई टी एकोणवीस मार्च ते तीन मे या कालावधीत होणार आहे. या परीक्षेत सर्व एकोणवीस व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो आणि त्यानुसार त्याच अभ्यासक्रमासाठी प्रवेश परीक्षेचे नियोजन प्रशासन जाहीर केले जाते. या सर्व अभ्यासक्रमासाठी प्रवेश परीक्षा प्रक्रिया सामायिक प्रवेश परीक्षा वर्गाद्वारे घेतली जाते. एम एड आणि पी एच डी अभ्यासक्रमांच्या परीक्षा सुरू होत असल्याने लवकरच M H T C E T परीक्षा होणार आहे. महाराष्ट्रात, भारतात आणि अभ्यासक्रमाचे शिक्षण घेणाऱ्या सुमारे तेरा लाख त्रेचाळीस हजार विद्यार्थ्यांची नोंदणी झाली आहे. B S C, B B A, B M S, B B M, कायदा या तीन वर्षाच्या आणि पाच वर्षाच्या अभ्यासक्रमांच्या नोंदणीची प्रक्रिया अद्याप पूर्ण झालेली नाही, तर इतर सर्व अभ्यासक्रमांची नोंदणी पूर्ण झाली आहे. त्यानुसार परीक्षेची तारीख प्रकाशित होते आणि त्यानुसार या परीक्षा बुधवारपासून सुरू होतात.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.